नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपर्यंत आपणास या चॅनलच्या माध्यमातून बरंचसं मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केला. आज एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, जो विषय सर्वांचा आवडता आहे आणि बरीचशी मंडळी त्यात काम करतात. तो विषय आहे इन्ट्राडे ट्रेडिंग. आपल्याला माहीत आहे की आजकाल मार्केटमध्ये सर्वात जास्त ट्रेडर्स ट्रेडिंग करतात आणि नवीनसुद्धा डीमॅट ओपन केल्यानंतर ट्रेडिंग सुरुवात करतात. तो प्रकार आहे इंट्राडेचा. परंतु इंट्राडेमध्ये ट्रेडिंग कसं करावं हे बऱ्याच लोकांना माहीत नसते, त्यामुळे ते फसतात आणि मग लॉस झाला की मार्केटमधून बाहेर पडतात. तर तसं न करता आपण ज्ञान घेऊन जर काम केलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर चला मग आज आपण पाहूया इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे शेअर मार्केटमध्ये एकाच दिवशी शेअर्स खरेदी करणं आणि त्याच दिवशी विकणं. म्हणजे जर तुम्ही सकाळी दहा वाजता शेअर घेतला आणि तो मार्केट बंद होण्याच्या आधी म्हणजेच साडेतीन वाजताच्या अगोदर विकला तर त्याला इंट्राडे ट्रेडिंग असे म्हणतात. या ट्रेडिंगमध्ये फार लवकर म्हणजे झटपट नफा किंवा तोटा हे दोन्हीही होऊ शकतं. त्यासाठी अभ्यास आणि शिस्त लागते. इंट्राडे ट्रेडिंग करत असताना आपल्याला लिव्हरेजसुद्धा मिळते. लिव्हरेज म्हणजे काय? लिव्हरेज म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग करण्यासाठी भारतातील बहुतांश ब्रोकर हे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं लिव्हरेज देतात. कोणी थ्री एक्स देते, कोणी फाईव्ह एक्स देते, कोणी यापेक्षाही जास्त देते. की उदाहरणार्थ आपण पाहिलं की तुमच्याजवळ जर दहा हजार रुपये असतील तर तुम्ही फाईव्ह एक्समध्ये पन्नास हजारपर्यंतचा ट्रेड करू शकता. आणि याचं उदाहरण जर घ्यायचं तर त्या दहा हजारावर लिव्हरेज घेऊन पन्नास हजाराचं खरेदी विक्री करता आणि खरेदी केली समजा आणि दोन टक्के आपल्याला फायदा झाला तर आपण पन्नास हजाराचा ट्रेड घेतला, परंतु आपलं जवळचं जे इन्व्हेस्टमेंट होतं हे फक्त दहा हजार होतं आणि आपल्याला प्रॉफिट झाला हा पन्नास हजारावर दोन टक्के, म्हणजे जवळजवळ तो दोन टक्के प्रॉफिट हा दहा हजाराचा विचार केला तर तो दहा टक्के झाला. परंतु समजा दोन टक्क्यानं किंमत घसरली आणि दोन टक्क्यानं किंमत घसरली तर आपला एक हजार रुपये तोटा होतो आणि दोन टक्क्यानं किंमत वाढली तर एक हजार रुपये फायदा होतो. म्हणजेच तुमच्या मूळ रकमेवर दहा टक्के नुकसान होते. तर हा झाला इंट्राडे ट्रेडिंगचा लिव्हरेजचा प्रकार. याचे फायदे काय आहेत? कमी भांडवलात मोठा ट्रेड घेता येतो, छोटा हालचालीवर नियंत्रण ठेवून चांगला नफा मिळवता येतो. परंतु याचा तोटाही आहे. तो तोटा असा की आपण स्टॉपलॉस लावलाच पाहिजे. जर स्टॉपलॉस लावला नाही तर आपलं मोठं नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून इंट्राडे ट्रेडिंगमध्ये स्टॉपलॉस लावून काम करणं आवश्यक आहे.
त्याचसोबत इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लागणारी माहितीसुद्धा आवश्यक असते. ती माहिती असते टेक्निकल नॉलेज. टेक्निकल नॉलेजशिवाय आपण इंट्राडे ट्रेडिंग करू शकत नाही. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण कंपन्याच्या फंडामेंटलपेक्षा त्याच्या चार्टवर लक्ष देतो. त्यासाठी खालील गोष्टी शिकणं अत्यंत महत्त्वाचं असतं. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये कॅन्डलस्टिक पॅटर्न पाहणं आणि कॅन्डलस्टिक पॅटर्न पाहून तेजी मंदीचे संकेत काय आहेत त्याकडे लक्ष ठेवणं आवश्यक असते. त्याचप्रमाणे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे हे सुद्धा पाहावं लागते आणि सपोर्ट और रेजिस्टन्स पाहून त्याप्रकारे ट्रेडिंग करावं लागतं. म्हणजेच कुठे शेअर थांबेल याचा अंदाज येतो. त्याचप्रमाणे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये प्राईस ॲक्शनसोबतच व्हॉल्यूमचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. व्हॉल्यूम ॲनालिसिस करणं आणि व्हॉल्यूमवरच खरेदी आणि विक्रीचा दबाव कुठं आहे हे आपल्याला समजते. कारण जास्त व्हॉल्यूमनं जर शेअर वाढला तर तो तेजीकडे जाण्याचे संकेत असतो आणि जास्त व्हॉल्यूमनं जर तो शेअर पडला तर तो मंदीकडे जाण्याचे संकेत दर्शवतो. त्याचप्रमाणे आपण आर एस आय आणि एम ए सी डी इंडिकेटरचा यूज करून शेअर ओव्हरबॉट आहे की ओव्हरसोल्ड आहे हे सुद्धा आपल्याला समजते. इंट्राडे ट्रेडिंगची योग्य वेळ कोणती? भारतामध्ये शेअर मार्केटचे वेळापत्रक हे सकाळी सव्वा नऊपासून तर साडेतीनपर्यंत असते. परंतु त्यामध्ये सुद्धा काही वेळा महत्त्वाच्या असतात. त्या म्हणजे अशा की सकाळी सव्वा नऊ ते साडेदहापर्यंत मार्केटमध्ये खूप व्हॉलेटिलिटी असते. त्यावेळेस मोठ्या मुवमेंट्स होण्याची शक्यता असते. ब्रेकआउट्स किंवा ब्रेकडाऊनसुद्धा होऊ शकते. दुसरं सेशन असते मिड सेशन. दुसरं सेशन अकरा ते दोनपर्यंत चालते. यावेळेस मार्केट थोडं शांत असते. काही वेळा ट्रेड स्टेबल असतात, परंतु एक नंतर युरोपियन मार्केट ओपन झाल्यानंतर त्यामध्ये मुवमेंट्स येण्याची शक्यता असते. त्यासाठी सुद्धा संयमाने अभ्यास करून आपल्याला चांगला ट्रेड ओळखता येतो आणि ट्रेड करता येतो. त्याचप्रमाणे अडीच ते साडेतीन हा जी वेळ असते ही सुद्धा तेजी मंदीकडे जाऊ शकते, कारण तो क्लोजिंगचा एक अवर्स असतो. इंट्राडे ट्रेडिंगसाठी काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमावर आपण जर लक्ष ठेवलं तर आपण आपला ट्रेड चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये स्टॉप लॉस वापरणं गरजेचं असतं. कोणताही ट्रेड घेताना संभाव्य तोटा किती सहन करू शकतो हे आपण आधी ठरवलं पाहिजे. त्याचप्रमाणे टार्गेट फिक्स करणं सुद्धा अत्यंत आवश्यक असते. किती टक्के आपल्याला प्रॉफिट पाहिजे आहे त्यानुसार आपण आपला टार्गेट अगोदरच ठरवणं आवश्यक असते. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ओव्हर ट्रेडिंग करू नये. ओव्हर ट्रेड न करता दिवसातून एक दोनच क्वालिटी ट्रेड केले तरी भरपूर चांगला प्रॉफिट मिळू शकते. आणि आपला प्रॉफिट झाल्यानंतर आपण आपलं कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप बंद करून मार्केट बंद करायला पाहिजे. म्हणजेच आपण आपली लक्ष्मी, आपला पैसा हा आपण घरी नेला पाहिजे आणि तेव्हाच आपण मार्केटमध्ये सर्वाईव्ह होऊ शकतो. अन्यथा आपण सकाळी कमावतो आणि दुपारी गमावतो असा प्रकार होत असतो. त्यामुळे इंट्राडे ट्रेडिंग करताना एक नियमावली तयार केली पाहिजे आणि त्या नियमावलीनुसारच काम केलं पाहिजे. शक्यतोवर इंट्राडे ट्रेडिंग हे सकाळी अकरापर्यंत जर केलं तर खूप चांगलं असते. त्याचसोबत इंट्राडे ट्रेडिंग करत असताना भावनावर नियंत्रण ठेवा.
घाईघाईने कोणताही ट्रेड घ्यायचा नाही. त्यामुळे आपला इमोशन्स, आपल्या भावनावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक असते. या मार्केटमध्ये इंट्राडेचाच ट्रेड घेतला तर तो इंट्राडेमध्येच बंद केला पाहिजे, कॅरी फॉरवर्ड करता येत नाही किंवा करू नये, अशी माझी आपणास विनंती आहे. मित्रांनो, आपण आज ह्या इंट्राडे ट्रेडिंगबद्दल थोडक्यात पाहिलं. ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं ते आपण नक्कीच सांगावे. आजच्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.